करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आज आमचे पक्षाचे ज्येष्ठ नेते आमदार PN Patil साहेब यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांना भेटण्याकरता मी आज इथं त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. अत्यंत निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख होती. त्यांनी सहकार क्षेत्रात विशेष काम केलं होतं आणि काँग्रेसच्या वाढीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. राजीव गांधी यांच्या जयंतीच्या निमित्तानं ते नेहमी कोल्हापुरात गेली 20-22 वर्ष सलग राजीव गांधी दौड आणि त्याच्या जे कार्यक्रम ते घेत असत. म्हणजे मला देखील 2-3 वेळाला त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं होतं. त्याचे खरं म्हणजे ज्येष्ठतेनुसार त्यांना अधिक महत्त्वाची संधी मिळायला पाहिजे होती. त्यांना खरं म्हणजे मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं, पण दुर्दैवाने काही घटना घडल्या, त्यांना मंत्री होता आलं. तर कधीही ते कधी निराश झाले नाहीत. संधी मिळाली नाही मिळाली तरी पण ज्या लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकला होता त्यांना प्रचंड बहुमताने ते निवडून देत असत. त्यांची कामं करण्याकरता ते मंत्रालयात असो, विधानसभेत असो नसो, नेहमी ते तत्पर असायचे. त्यामुळे या त्याच्या परिसरातील मतदारसंघातील लोकांनी त्यांच्यावर प्रचंड प्रेम केलं. आमचा खरं म्हणजे आग्रह होता की त्यांनी ही लोकसभेची निवडणूक लढवावी, त्यांनी त्याला मान्यता दिली नाही आणि ते आपल्या विधानसभेच्या मतदारसंघाच्या लोकांची सेवा करण्यामध्ये ते व्यस्त होते. त्यांना खरं म्हणजे खूप चांगलं भवितव्य होतं. या निवडणुकीमध्ये पुन्हा विधानसभेला प्रचंड बहुमताने निवडून येतील याबद्दल कोणाच्या मनात शंका नव्हती. आणि निश्चितच त्यांच्या ज्येष्ठतेमुळं मग आमचं सरकार आलं असतं तर त्यांना चांगली संधी मिळाली. नियतीच्या पुढं काही कोणाचं चालत नाही. त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये स्वतःच्या निवडणुकी जेवढा भाग घेतला नाही त्याच्या तितक्या त्यांनी भाग घेतला. गावन गाव, वाडी वाडी त्यांनी पिंजून काढली. माझ्या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मताधिक्य मिळालं पाहिजे हा त्यांचा आग्रह होता.
थोडीशी उन्हाळ्यामुळे त्यांची तब्येत खराब झाली. त्यांनी तब्येत खराब झाली तरी हॉस्पिटलमध्ये दाखल होण्याऐवजी त्यांनी सभेला ते प्रचारामध्ये व्यस्त होते. दुर्दैवानं त्यांचा अपघात झाला आणि कोणाला वाटलं नव्हतं की त्या अपघाताचं इतक्या गंभीर परिस्थितीमध्ये रूपांतर होईल. सर्व उपचार करण्यात आले पण काही यश आलं नाही. आज आमचा एक सहकारी, ज्येष्ठ सहकारी आम्हाला सोडून गेलेला आहे. कोल्हापूरमध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या काँग्रेस पक्षाच्या राजकारणामध्ये फार प्रचंड मोठी एक पोकळी निर्माण झालेली आहे. मी माझ्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मी दिल्लीला होतो, प्रचारात होतो, त्यामुळे मला लगेच ताबडतोब काही येता आलं नाही. काँग्रेस अध्यक्षांनी, ते आता येणार थोड्या वेळाने, काँग्रेस अध्यक्षांनी विभागवार काही समित्या नेमलेल्या आहेत. त्यामध्ये लोकप्रतिनिधी आमदारांना त्या समित्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आधी काही ठिकाणी आम्ही आधी बैठका घेणार आहे, नंतर मग दौऱ्याचा कार्यक्रम आखणार आहे. काही ठिकाणी आधी आमदार दौरे करून मग बैठकीला येणार आहेत. परंतु आचारसंहिता जरी असली तरी दुष्काळ काही थांबत नाही. त्यामुळे आता मतदान झालेलं आहे, त्यामुळे आचारसंहिता शिथिल करून अधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या पाहिजेत आमचा आग्रह होता, पण शासनाने काही त्याला परवानगी दिलेली नाही. मतमोजणीचं कारण सांगितलेलं आहे. त्यामुळे आम्ही शासनाकडून माहिती मागितलेली आहे, अधिकृत माहिती, टँकरची माहिती, पाणी टंचाईची माहिती वगैरे. आणि मी पश्चिम महाराष्ट्राची मिटिंग 2 तारखेला कराडला घेणार आहे प्राथमिक. तिथून मग आमदार सुचवतील आणि तिथे जिल्हाध्यक्ष सुचवतील, त्याप्रमाणे जिल्ह्यावर आम्ही दौरे करणार आहे मतमोजणी झाल्याबरोबर.